नमस्कार मंडळी, कसे आहात? पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत मोसंबी मार्केटविषयी. त्यासाठी आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जालना या ठिकाणी. आपण बीटद्वारे मोसंबीचा बाजारभाव जाणून घेणार आहोत. तसंच पुढं आपण शेतकऱ्याचे अनुभव विचार जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण गावात या ठिकाणचे प्रसिद्ध शेतकरी, आधुनिक शेतकरी, आपलं या ठिकाणी संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी बालाजी नागवे. माझ्या गावाचं नाव वानडगाव, तालुका जिल्हा जालना. माझ्याकडं सध्या 350 झाडं आहेत, 2 ते 2.25 एकरमध्ये. 5 वर्षाचे माझे झाडं आहेत. आणि <clears throat> आता हे जे माझा माल आलेला आहे तर तो पहिलाच आहे, पहिल्याच टप्प्यातला माल आहे.
पहिलीच वेळ. पहिला टप्प्यातला माल.
आणि आता जर सद्यस्थितीमध्ये जर बाजारभावाचा आपण विचार केला तर मार्केटमध्ये जालना या ठिकाणच्या मार्केटमध्ये 18,000 ते 22,000 <clears throat> या दरम्यान आपल्याला भाव बघायला मिळत आहे. पण एकंदरीतच पूर्ण जर आपण विचार केला, मी आता सध्या कसं आपण ऑनलाईन वगैरे जर बघितलं तर जालन्याच्या मार्केटच्या तुलनेमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला मोसंबीला चांगल्या प्रकारे भाव मिळताना दिसून येत आहे.
हां हां हां. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये किती भाव आहे साधारण?
पश्चिम महाराष्ट्रामध्ये साधारणतः 3,000 ते 4,000 दरम्यान भाव चालू आहे आणि जालन्यासारख्या ठिकाणी 1,800 ते 2,200 यासारख्या असा प्रकारचा भाव चालू आहे.
दरम्यान भाव आहे.
त्यामुळे निश्चितच जालन्यातले जे काही शेतकरी आहेत तर त्यांनाही इथला जो भाव आहे तो त्या तुलनेमध्ये आम्हालाही भाव मिळावा अशी आमची अपेक्षा आहे.
हां, बरं बरं बरं. तर आपण 2 एकर क्षेत्रामध्ये किती माल आणला या ठिकाणी?
पहिलाच टप्पा असल्यामुळं साधारणतः 1.5 एक टन माझा माल आहे.
हां हां.
तर नाही, सर्व तोडा झालेला आहे.
आणखीन काही बाकी मागं? हो हो. तर म्हणजे आणखीन आपला भाव मिळावा, वाढावा अशी अपेक्षा आहे.
Yes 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 yes.
बरं, धन्यवाद. पुढे आपण बीडद्वारे मालाचा भाव जाणूया व आडत दुकानदाराकडून बी आपण मालाचा भाव जाणून घेऊया.
1,33,500, 1,35,000 रुपये. 5 टन 2 क्विंटल 55 किलो के 1.35 है, 1.35 दो, 1.35 है. 1,35,000 रुपये लिखो, 1,35,000 रुपये. 93, 93, 93.5, पूरे 95,000 रुपये.
4 टन 75 किलो है.
4 टन 75 किलो के 95,000 रुपये,
4 टन 75 किलो है.
95,000 रुपये,
4 टन 75 किलो.
95,000 रुपये दो, 95,000 रुपये ढाई।
4 टन 75 किलो.
95,000 रुपये बोलता कोई। 4 टन 75 किलो के 96,500 रुपये, 96,500 रुपये, 96,500 रुपये दो, 96,500 रुपये।
आगे आगे.
लाडगे 20,000, 21,000, 25,000, 30,000, 31,000 रुपये, 32,000, 32,500, 36,000, 40,000 रुपये, 40,500 रुपये, 40,700 रुपये, 40,786, 41,000 रुपये, 41,500 रुपये एक, 41,500 रुपये दो, 41,786 रुपये, 800 पूरे 42,000 रुपये, 42,000 रुपये एक, 42,000 रुपये दो, 42,000 रुपये करना, 42,000 रुपये.
या ठिकाणी आताच 2-4 दिवसापूर्वी आपण मोसंबीचे जे भाव होते ते 13,000 ते 18,000 दरम्यान टनाचे भाव होते, पण ह्या 2-3 दिवसामध्ये मोसंबीचे भाव वाढले. आपण या ठिकाणी
जालना मोसंबी.
जालना जिल्हा मोसंबी आडत असोसिएशनचे अध्यक्ष व
जय किसान.
जे किसान ट्रेडिंग कंपनीचे सर्वसर्वा नाथ पाटील गणगाव त्यांना या मार्केटचा जवळपास 25 ते 30 वर्षाचा अनुभव आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया जो हा बदल झाला हा कशामुळे झाला, आवक घटली का मागणी वाढली, याचे त्यांच्याकडून आपण प्रत्यक्ष जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे.
2-3 दिवसापूर्वी मोसंबीचे रेट 14,000पासून 18, 19, 20पर्यंत होते. पण पाऊस पडल्यामुळे आणि पोळा सणामुळे शेतकऱ्यांनी माल तोडला नसल्यामुळे आणि पावसामुळे आवक कमी झाली आणि मोसंबीचे रेट आज 20 ते 25 हजारापर्यंत पोहोचलेले आहेत. हे रेट 2 दिवस आवक कमी आहे तोपर्यंत असेच राहतील. आवक वाढल्यानंतर 15 ते 20 22च्या दरम्यान रेट राहतील. आता भविष्यातही रेट वाढत जातील, कमी होण्याची शक्यता कमी आहे.
आपल्या मोसंबीच्या आपल्या भागात आवक कोणत्या दर्जा, कोणत्या भागातून जास्त चांगल्या दर्जाची मोसंबी मिळते आपल्याला?
आपल्या जालना आणि औरंगाबाद जिल्ह्यात चांगल्या दर्जाची मोसंबी उत्पादन होते आणि बाजूच्या बुलढाणा, परभणी आणि गेवराई, बीड जिल्हा या भागातून आपल्याकडे मोसंबी येते.
तर आपण मोसंबीची खरेदी करताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी?
मोसंबीची खरेदी करताना मोसंबीचा रंग हिरवा पाहिजे, साईज चांगली पाहिजे, मोठ्या साईजचा माल पाहिजे आणि गावरान टाईपची मोसंबी आता कमी रेटमध्ये विकते, लहान साईजला कमी रेट मिळतो.
बरं, मग जाता जाता तुम्ही शेतकरी बांधवांना काय संदेश देऊ इच्छिता?
यावर्षी भविष्यात रेट नक्की वाढणार आहेत, त्यामुळं शेतकऱ्यांनी माल टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये आणावा.
धन्यवाद. या ठिकाणी आपला जालना जिल्हा असोसिएशनचे अध्यक्ष, मोसंबी आडत जिल्ह्याचे असोसिएशनचे अध्यक्ष नाथ पाटील घनगाव यांनी आपल्याला थोडक्यात खूप छानपैकी माहिती दिली व आपला माल टप्प्याटप्प्याने विकण्याचा सल्ला दिला, जेणेकरून शेतकऱ्यांचा बी फायदा होईल व त्यांना बी त्यांच्या कष्टाला फळ मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. हा व्हिडिओ आपला आवड असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया आपण अशाच आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.